हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाच बोटांची गालीचा रांगोळी काढणार आहोत, गालीचा काढणार आहोत. तर सुरुवातीला मी काय करणार आहे, ही माझी प्रॅक्टिसची रांगोळी आहे, तर मी ही कशी यूज करायची परत ते दाखवते. तर ही आपली पिठाची चाळणी असती, ही चाळणी घ्यायची आणि ह्या चाळणीने ही रांगोळी चाळून घ्यायची. म्हणजे ही आपण वापरलेली रांगोळी पुन्हा आपण प्रॅक्टिससाठी वापरू शकतो. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा. बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहे की रांगोळी कशी पकडावी, कशी सोडावी तेच दाखवा. तर ऑलरेडी त्याचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. तसेच बेसिक शेप जे आहेत त्यांचे सुद्धा व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तर एकदा चॅनलला व्हिजिट करा म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतील. तर ही रांगोळी मी चाळून घेतली आहे, आता मी हीच रांगोळी यूज करणार आहे गालीची रांगोळी काढण्यासाठी. तर सुरुवातीला आपण पाहूया की आपण पाच बोटांची जी रांगोळी काढतो तर ती काढत असताना उभे कसे राहायचे आहे, म्हणजे आपली पोझिशन कशी पाहिजे रांगोळी काढताना पहिले ते पाहूयात आणि नंतर आपण गालीच्या रांगोळीसाठी जे वर्तुळ काढायचं असतं ते कसं काढायचं ते सुद्धा पाहणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपल्याला रांगोळी काढण्यासाठी उभं राहायचं आहे. या पायांच्या मध्ये असं एवढं अंतर असायला पाहिजे आणि रांगोळीचा मग आपल्याला हा असा पकडायचा आहे. रांगोळी घेताना ही खूप जास्त मग मध्ये घ्यायची नाहीये, हाफ पेक्षा कमी रांगोळी घ्यायची आहे, जास्त रांगोळी घ्यायची नाहीये, कारण जास्त रांगोळी घेतल्यामुळे काय होणार, हा मग जो आहे तो वजनाला थोडा जड होणार आणि तुम्ही कंटिन्युअस रांगोळी काढताना हा असं तुम्ही हातात पकडल्यामुळे तुमचा हात पण दुख दुखेल. त्यामुळे रांगोळी घेताना कमी घ्यायची आहे, खूप जास्त पण नाही घ्यायची. असा पकडायचा आहे तो मग. आणि आपल्याला रांगोळी काढताना ही आपल्या समोर काढायची आहे, म्हणजे आपण इथून रांगोळी काढायला सुरुवात केली तर इथपर्यंत यायचं आहे. पुढची रांगोळी काढण्यासाठी पुन्हा आपल्याला पुढे जायचं आहे आणि रांगोळी काढायची आहे. तर आता आपण रांगोळीमध्ये सर्कल कसं काढायचं ते पाहूया. ज्यावेळेस आपण गालीच्या रांगोळी काढतो त्यावेळेस आपण सर्कल काढतो, ते कसं काढायचं पाहूया. तर त्यासाठी मी ही एक सुतळी घेतली आहे. त्या सुतळीला आपल्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे इथे आपल्याला सेंटर काढायचं आहे. हे सेंटर आहे. ज्याप्रमाणे आपण भूमितीमध्ये शिकलो होतो वर्तुळ कसं काढायचं, कंपास घेतो आपण आणि कंपासचं जे टोकदार टोक असतं ते आपण वहीवर ठेवतो आणि इथे पेन्सिल ठेवून आपण असं वर्तुळ काढलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला इथे रांगोळीमध्ये वर्तुळ काढायचं आहे. तर हे बघा, कंपासचं एक टोक आहे म्हणजे आपला हा अंगठा, हा आपल्याला इथे जमिनीला लावायचा आहे आणि इथून ज्या बोटाने आपण पेन्सिल पकडतो तिथे आपल्याला रांगोळी घ्यायची आहे चिमटीमध्ये आणि वर्तुळ काढायचं आहे. आता इथे मी हा बिंदू घेतला आहे, हा मध्यबिंदू आहे. तर इथे मी हा अंगठा ठेवला आहे आणि इथे चिमटीमध्ये रांगोळी पकडली आहे. आता हा बिंदू जो आहे तो आपल्याला सोडायचा नाहीये, परत रांगोळी घ्यायची आहे आणि जिथे आपण पॉइंट ठेवला होता तिथेच परत ठेवायचा आहे आणि असा सर्कल काढून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी सर्कल काढून घेतला आहे. आता हा एकच पॉइंट ठेवून आपल्याला अजून तुम्ही जास्त मोठा सुद्धा तुम्ही वर्तुळ काढू शकता किंवा ह्याच्यापेक्षा छोटा सुद्धा काढू शकता. तुम्हाला आता मी ह्याच्यापेक्षा कमी आकाराचा वर्तुळ काढून दाखवते. तर मी काय केलं, ही जी लेंथ आहे ही कमी केली, म्हणजे ही एवढी होती तर ही लेंथ मी कमी केली. कमी केल्यावर काय होईल, हा वर्तुळ सुद्धा छोटा होईल. तर हा पॉइंट पकडला तर हा दुसरा वर्तुळ तयार झाला. तर हे मी दोन वर्तुळ काढले. आता तुम्हाला ह्यापेक्षा जर मोठा वर्तुळ काढायचा असेल तर काय करणार आहे आपण, ही लेंथ वाढवणार आहे. ही लेंथ वाढवल्यानंतर कसं होणार, पॉइंट हाच पकडणार आपण आणि आता आपल्याला गालीचा काढायचा आहे. त्यासाठी मी हे दोन वर्तुळ काढून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला मी इथे आपण जे जे बेसिक शेप शिकलो आहोत ते वापरूया. तर सुरुवातीला आपण केंद्रवर्धिनी काढूया आणि गोपद्म ह्या दोघांचा वापर करून आपण गालीचा काढूया. तर इथे मी या जागेमध्ये केंद्रवर्धिनी काढणार आहे.
सुरुवातीला आपण अशी प्रॅक्टिस करू शकतो या दोन लाईन मध्ये, म्हणजे आपल्या जे केंद्रवर्धिनी आहेत त्या एकसारख्या येतील. तर आता हे केंद्रवर्धिनी काढून झाले आहेत. आता मी ह्या दोन केंद्रवर्धिनीच्या मध्ये एक गोपद्म काढणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक गोपद्म काढायचा आहे. आता इथे मी असे तुरे काढणार आहेत. इथे थोडा माझ्याकडे जागेचा प्रॉब्लेम आहे. हा मी प्लायवूड घेतलेला आहे आणि त्यावर ही रांगोळी काढलेली आहे, कारण घरातली जी फरशी आहे ती व्हाईट आहे, त्यामुळे त्यामुळे मी ह्या प्लायवूडवर तुम्हाला काढून दाखवत आहे. आता मध्ये इथे आपण सुरुवातीला आपण वर्तुळ जेव्हा काढलाय त्याच्या आधी आपण कलर सुद्धा इथे भरू शकतो. कलर कसा भरायचा आहे ते आपण उद्या बघूयात. तर इथे तुम्ही कुठलं पण एखादं सिम्बॉल काढू शकता, शुभचिन्ह काढू शकता. इथे आपण श्री काढूयात.
तर बघा, हा छोटासा गालीचा तयार झालेला आहे. फक्त केंद्रवर्धिनी, गोपद्म आणि तुरे यांचा वापर करून आपण हा गालीचा काढलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि खरंच उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा उद्या भेटूया. कलर कसे फिलअप करायचे आहेत ते आपण पाहूया. तर उद्याचा व्हिडिओ मिस करू नका. Bye bye, good night.